अकोला जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदान प्रक्रियेमध्ये वापरण्यात आलेल्या ईव्हीएम मशीन ह्या MIDCमधील वखार महामंडळाच्या गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आल्या आहेत. येत्या 4 जून रोजी मतमोजणीपर्यंत सदर ईव्हीएम मशीन ह्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील निवडणूक नुकतीच पार पडली असून यावेळी जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढलेली दिसून आली. नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क मोठ्या उत्साहाने बजावला असून जिल्ह्यात 61.79% मतदान नोंदवण्यात आले. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत ही टक्केवारी अधिक आहे. अकोलेकरांनी या मतदान प्रक्रियेला चांगला प्रतिसाद दिल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सांगितले. 26 एप्रिल रोजी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत वापरण्यात आलेल्या ईव्हीएम मशीन्सना आता तिहेरी सुरक्षा गोदामात उपलब्ध करून देण्यात आली आहे. MIDCच्या वखार महामंडळाच्या गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये या मशीन्सना सीलबंद करून ठेवण्यात आले आहे. CF सुरक्षा, राज्य पोलीस सुरक्षा आणि जिल्हा पोलीस सुरक्षा यांच्या ॲक्सेसद्वारे या ठिकाणी थ्री लेअर सिक्युरिटी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेवरती 24 तास CCTV कॅमेऱ्यांचीही नजर असणार आहे. मतमोजणी प्रक्रिया 4 जूनला होणार असून त्यानंतरच अकोल्यातील विजयी उमेदवाराचे नाव समोर येईल. त्यामुळे सध्या सर्वांचे लक्ष मतमोजणी प्रक्रियेकडेच लागले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष मुलाखतीत या सर्व घडामोडींची सविस्तर माहिती दिली आहे.
अकोला लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया दिनांक 26 एप्रिल म्हणजे कालच पार पडली. अतिशय शांततेच्या वातावरणात आणि उत्साहात ही मतदानाची प्रक्रिया पार पडली असून यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 61.79% इतक्या प्रमाणात मतदान झालेलं आहे आणि निश्चितच हे मतदान 2019च्या निवडणुकीच्या प्रमाणात वाढलेलं दिसून येतं. अकोलेकरांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि आता ज्या पोल्ड EVMs आहेत त्या अकोला येथील शिवनी MIDC एरियामध्ये जो स्ट्रॉंग रूम आम्ही निश्चित केलेला आहे कमिशनच्या मान्यतेने, तिथे योग्य बंदोबस्त याच्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. 3 लेअर सिक्युरिटी इन्शुअर करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये CAPF security असून त्यासोबतच स्टेट पोलीस सिक्युरिटी देखील इथे उपलब्ध आहे आणि यासोबतच CCTVची सतत निगराणी देखील इथे राहणार असून दिनांक 4 जून म्हणजे मतमोजणीच्या दिनांकापर्यंत या EVM इथं सुरक्षित ठेवल्या जातील. अकोला लोकसभा मतदारसंघात मतदारांनी चांगल्या प्रकारे मतदानास प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.